शेतकरी निळकंठ आरोळीकर यांनी कालवड आणण्यासाठी मदत केली, त्यांचाही खूप खूप धन्यवाद.
चला राहिलेले
शेवट शेतकरी शेतकऱ्याच्याच कामा येत असतो. त्यानंतर गिरीधर मुंडे लातूरवरून प्रदर्शन पाहायला आले शेतकरी, पण आपल्या शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून ते कालवडी आणू लागतायत. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं एकदा स्वागत करा आणि धन्यवाद द्या की आपला शेतकरीच आपल्या शेतकऱ्याच्या कामाला येतोय.
चला रिंग मध्ये येऊ द्या, कालवडी घ्या. चला जाऊ दे, जाऊ दे, कडेल कडेल दाबा, आत घ्या.
अतिशय सुंदर अशा कालवडी, डोळ्याचे पारणं फेडणाऱ्या कालवडी आणि तेवढ्याच पद्धतीने मालक आणि मालकाचं संगोपन सर्व गोष्टी चांगल्या चांगल्या केल्यानंतर कशा प्रकारच्या कालवडी तयार होतात या सर्व आपण येथे रिंगमध्ये पाहतोय. जुन्नरमधून आलेली ही विश्वसुंदरी अतिशय सुंदर अशी कालवड, देखणी, ब्रीड आणि मालकाप्रमाणेच अतिशय ताकदवान. सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करा. एक से बढ़कर एक अशा या कालवडी, खूप सुंदर असं संगोपन, मालकांप्रमाणेच त्यांचंही व्यवस्थापन, तब्येती आणि चारा पाण्याची व्यवस्था, खाद्याची व्यवस्था सर्व काही अगदी मनाजोगं आणि एकदम ओके. खरं तर आता परीक्षकांची परीक्षा आहे की कोणत्या कालवडीचं गुणांकन किती होत आहे आणि कोणाला नंबर मिळतोय. कारण या 24 कालवडींमध्ये अशी एकही कालवड नाही की तिच्यात आपण काही कमतरता काढू शकतो. हे फक्त परीक्षकच ठरवू शकतील की गुणांकन कोणाला कसं द्यायचंय, किती द्यायचंय, कशामध्ये किती गुण द्यायचे आहेत. आणि सर्वांना एक सांगायला आनंद होतो की फक्त तब्येतीवर गुण आपण देत नाही किंवा दिसण्यावर गुण देत नाही, तर प्रत्येक पॅरामीटरला आपले गुण ठरलेले आहेत. आपले ब्रीडिंग मास्टर निलेश दहे, वामनदादा गायकवाड आणि नियोजन समितीने निवड करण्यासाठी जे पॅरामीटर वापरलेले आहेत तर यामध्ये पुढचे पाय, मागचे पाय, साईडने गाय कशी दिसते, चेहरा कसा दिसतो, स्किन कोट कसा आहे, काशीची ठेवण कशी आहे, काशीची वाढ कशी आहे, सडांची लांबी किती आहे, या सर्व पॅरामीटरवर गुण ठेवलेले आहेत. त्यामुळे निवड करताना त्या पद्धतीनेच निवड होणार आहे.
ज्या कालवडीची जशी शरीर रचना असणार आहे त्याप्रमाणे तिला गुणांकन मिळणार आहे आणि त्यातून पुढे गुणानुसार नंबर निघणार आहे. त्यामुळे कालवडीचं संगोपन करताना फक्त ताकद महत्वाची नसून बाकीचे ब्रिडिंग व्हॅल्यू महत्वाचे आहे, बॉडी गाईचं स्ट्रक्चर महत्वाचं आहे, कालवडीचं स्ट्रक्चर महत्वाचं असतं, पायाची साईज, पायाची लांबी, पायाची उंची, पायाचा अँगल महत्वाचा असतो, बॉडी स्ट्रक्चर महत्वाचं असतं, रेअर अँगल महत्वाचा असतो, रंप अँगल महत्वाचा असतो. चालताना कालवड कशी चालते, पुढच्या पायावर मागचा पाय येतो का, का पाय बाजूला निघतो, पाय वाकडा करून चालते का, या सर्व गोष्टी इथं आयडेंटिफाय केल्यानंतरच तिला गुण मिळणार आहेत. कालवडीला खूप ताकद आहे, खूप वाढ झालेली आहे, एका दिवसात 1.5 किलो वजन वाढलं म्हणजे ती खूप योग्य कालवड आहे असं नसतं. तर कालवड निवड करताना कसे पॅरामीटर वापरले आहेत हे आपल्याला थोड्याच वेळात तिथं कळणार आहे की कोणत्या अँगलसाठी किती गुण दिलेले आहेत, कोणत्या पॅरामीटर वापरून त्याला किती गुण मिळाले आहेत.
नाव काय?
सागर धुमाळ, tag number.